लाडकी बहीण योजनेतील अनेक बहिणी आता अपात्र होणार आहेत आणि अनेक बहिणींकडून सरकारने वसुली सुद्धा केली आहे. त्याबाबत अनेक प्रसार माध्यमांमध्ये अनेक अफवा सुद्धा येत आहेत. त्यामुळे सरकार नेमकी ही योजना चालू ठेवणार आहे की बंद करणार आहेत आणि ज्यांनी फायदा घेतलाय, ज्यांची पात्रता नसताना सुद्धा फायदा घेतलाय, त्यावर सरकारकडून नेमकी काय कारवाई होणार आहे या विषयावर आपण आज बोलणार आहोत. नमस्कार, मी विनायक कांगणे, आपण पाहतात आधार विश्लेषण. खरं तर प्रत्येक निवडणुका ज्या ज्या वेळेला येतात त्यावेळेला निवडणुका जिंकण्यासाठी पक्ष आपला फंड खर्च करतो किंवा प्रत्येक उमेदवार आपल्याकडे आपले स्वतःचे पैसे खर्च करून ह्या निवडणुका जिंकतात. मात्र यावेळेला शिंदे सरकारने अत्यंत हुशारीने चाल खेळली आहे. सरकारच्या पैसे नागरिकांना वाटून आपलं सरकार पुन्हा बनवलेलं आहे आणि आता हे सरकार बनल्यानंतर ज्या योजना काढल्या आहेत, खरं तर ह्या योजना काढण्यापूर्वीच ह्या अटी अगोदरपासूनच ठरलेल्या होत्या. मात्र निवडणुका पुढे असल्यामुळे या अटींची कोणतीही पात्रता चेक न करता सर्रास तब्बल 2.5 कोटी भगिनींना या योजनेचा लाभ मिळाला. आणि आता सरकार निवडून आल्यानंतर सरकारला जाग आली की आपले अनेक पैसे अशा भगिनींवर खर्च होत आहेत, अशा लाडक्या बहिणींवर खर्च होत आहेत की या स्कीममध्ये ही जी योजना काढली आहेत आपण, त्या योजनेसाठी खरं तर त्या पात्रच नाही. मात्र याची जाग सरकारला निवडून आल्यानंतर आलेली आहे. नेमक्या काय त्या पात्रता आहेत आणि सरकार त्याबद्दल आता काय भूमिका घेणार या विषयावर आपण एक नजर टाकली तर आपल्या लक्षात येईल की सरकारची ही योजना होती लाडक्या बहिणींची, ज्या लाडक्या बहिणींचं कुटुंबाचं संपूर्ण कुटुंबात तिचे पती असतील किंवा इतर जे सदस्य असतील त्या सर्वांचं मिळून उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा ज्यांचं कमी असेल त्याच लाडक्या बहिणी या योजनेसाठी खरं तर पात्र होत्या. या अटी सुरुवातीपासूनच होत्या. जी भगिनी, जी बहीण कुठेही सर्व्हिसला असली नाही पाहिजे, ती स्वतंत्र इन्कम टॅक्स तर भरत नाही ना, अशा महिलासुद्धा इथे अपात्र होता. इतकंच नाही तर ज्या महिलेचे पती कुठे नोकरी करत असेल, इन्कम टॅक्स भरत असेल, ते त्या महिलासुद्धा या योजनेसाठी अपात्र ठरतात. त्यानंतर त्या कुटुंबात फक्त त्या महिलेच्याच नावावर नाही तर कुटुंबातील कोणत्याही सदस्याच्या नावावर जर 4 चाकी गाडी असेल तरीसुद्धा ते या योजनेसाठी अपात्र ठरतात. त्यामुळे त्या सरकार आयकर विभागाची सुद्धा मदत घेऊन त्यांच्या पॅन कार्ड चेक केले जाणार आहेत की यांचं उत्पन्न खरोखर 2.5 लाखांच्या आत आहे का. त्यानंतर त्याच्या कुटुंबाची सुद्धा एक प्रकारे सविस्तर माहिती काढली जाणार आहे की नेमकं या कुटुंबाचं उत्पन्न आहे तरी किती. परिवहन विभागाची सुद्धा, परिवहन आयुक्तांची सुद्धा मदत घेऊन ज्यांच्या नावावर गाड्या आहेत परिवहन आयुक्तांकडून यांच्या नावावर कोणत्या गाड्यांची नोंद आहे का ही लिस्टसुद्धा मागवली जाणार आहे. थोडक्यात ही योजना जरी सरकार चालवण्याच्या मनस्थितीमध्ये असलं तरी मात्र जास्तीत जास्त महिला ज्यांनी फायदा घेतलेला आहेत मात्र त्या योजनेत बसत नाहीत, त्या नियमावलीमध्ये बसत नाहीत, अशा जास्तीत जास्त महिलांना कशा प्रकारे बाद करता येईल आणि त्यांना दिलेले पैसेसुद्धा पुन्हा एकदा सरकारी तिजोरीत आणण्याची सरकारची जोरदार तयारी सुरू झाली. त्यामुळे या क्षणाला तरी ज्या भगिनींना पैसे वाटलेले आहेत त्या सर्वांचीच चौकशी होईल असं तरी सध्या तरी चित्र दिसत नाहीत. मात्र ज्यांच्या विरोधात तक्रारी गेलेल्या आहेत त्यांची मात्र लगेच चौकशी करून त्यांच्या अकाउंटची चौकशी करून जर त्या अपात्र असतील तर मात्र त्यांची वसुली मात्र लगेच केली जातील. आणि येणाऱ्या काही महिन्यांमध्ये ज्या पद्धतीने आता महाराष्ट्र सरकारवर इतक्या कर्जाचा बोजा असताना सुद्धा ही योजना राबवली जाते, त्यामुळे सरकार नक्कीच याकडे बघेल की कशा पद्धतीने ही रक्कम गरिबांना तर पोहोचली पाहिजे, मात्र जे जे अशा व्यक्ती आहेत की ज्यांची योग्यता नसताना सुद्धा ते लाभ घेत असेल त्यांना कुठेतरी आता सरकार नक्कीच थांबवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि निवडणुकांच्या काळात त्यांनी 1500ची रक्कम 2100 करणार होते. यावर तटकरे यांनी सांगितलं आहे की सध्या तरी आदित्य तटकरे यांनी सांगितलं आहे की येणाऱ्या पुढच्या वर्षाच्या अर्थसंकल्पामध्ये त्याची तरतूद केली जाईल. अगोदर किती खर्च येतो हा बघितला जाईल आणि त्यानंतर त्याची तरतूद येणाऱ्या 2025च्या अर्थसंकल्पामध्ये असेल किंवा 2026च्या अर्थसंकल्पामध्ये त्याबाबत तरतूद केली जाईल. मात्र सध्याच्या क्षणाला तरी 1500 रुपये रक्कम चालू असेल. इतकंच नाही तर त्या महिलेला जर इतर कोणत्या शासकीय योजनेमधून जर काही फायदा मिळत असेल तर ती रक्कम किती आहे, मिळणारी रक्कम जर 1000 रुपये असेल इतर शासकीय योजनांमधील आणि ही रक्कम जर 1500 असेल तर त्यातील फरक 500 रुपये जो फरक आहे तो वेगळा फरक मात्र दिला जाऊ शकतो. जर ती योजना या रकमेपेक्षा जास्त असेल तर तिथे सुद्धा लाडक्या बहीण योजनेसाठी ही महिला अपात्र ठरू शकते. अशा अनेक गोष्टींवर एकंदरीत सरकार वेगवेगळ्या विभागांमार्फत नजर टाकणार आहेत आणि जितक्या जास्तीत जास्त महिला ज्या या यादीत नियमावलीमध्ये बसत नाहीत त्यांना येणाऱ्या काही महिन्यांमध्ये सरकार बाद करणार आहेत, त्यांना दिलेले पैसे सुद्धा परत घेणार आहेत. मात्र त्यांच्यावर नेमकी कोणती कारवाई करणार का याबाबत मात्र अजून सरकारचा नियम ठरलेला नाही. तर अशा पद्धतीची नियमावली सध्या जी पहिली बैठक झाली आहे त्यामुळे सरकारकडून ठरण्यात आले. त्यामुळे भगिनींनो सावधान, ज्यांना पैसे मिळाले असतील मात्र त्या अपात्र असतील त्यांना हे पैसे येणाऱ्या काळामध्ये परत द्यायला लागू शकतात. याची मात्र मानसिकता आपल्याला तयार ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे. आपल्याला हा भाग कसा वाटला, ही सांगितलेली माहिती आपल्याला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक शेअर करा व जास्तीत जास्त भगिनींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. त्यामुळे त्यांना नेमकी या योजनेबद्दलची खरी माहिती, कोणतीही अफवा नसताना खरी माहिती काय आहे ही आपल्यापर्यंत पोहोचेल. भेटूया अशाच पुढील भागात, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.